नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेशातील शेतीमातीशी निगडीत नवनवीन व्हिडिओ दाखवण्यासाठी आज आपली माणदेश न्यूजची टीम आलेली आहे पाचवड कदमवाडा या ठिकाणी. या शेडचे मालक आहेत श्री निवास कदम, यांच्या फार्मवरती आपण आलेलो आहे. तुम्ही बघू शकत असाल बिट्टल जातीच्या, पंजाबी बिट्टल ज्याला म्हणलं जातं त्या जातीच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सेट केलेल्या शेळ्या त्यांच्या फार्मवरती आहेत. त्यांचा फार्म असा आदर्श असा फार्म आहे आणि हा आजचा जो व्हिडिओ आहे तो सेलसाठी वगैरे नसून शेतकऱ्यांच्या तरुण पोरांना प्रेरणा देण्यासाठी आहे. कारण बरीचशी शेतकऱ्याची पोरं काय म्हणतात, नोकरी मिळेना, काम मिळेना, मला भांडवल नाही. परंतु मित्रांनो, आपण एका शेळीपासून सुरुवात करून सुद्धा आपला फार्म असा हळूहळू वाढवू शकतो. आणि तुम्ही बघू शकत असाल त्याच्याच बाजूला कॅमेरामॅन तिकडे फिरवा, त्यांचा HF गायचा प्रशस्त असा बंदिस्त गोठा आहे. गायी सुद्धा टॉप क्वालिटीच्या आहेत. परंतु मित्रांनो, एका धंद्यावरती किंवा एका व्यवसायावरती अवलंबून न राहता शेतीला जोडधंदा करत असताना जोडधंदा सुद्धा एक नसावा, त्याच्याबरोबर अनेक छोटे मोठे व्यवसाय तुम्ही करू शकता. आणि याची त्याची गुलामगिरी करण्यापेक्षा मराठी तरुण स्वतःच व्यावसायिक बनू शकतो, याचं आदर्श उदाहरण म्हणजे श्री निवास सेठ कदम आहेत. त्यांचं सुद्धा आपण जाणून घेणार आहे म्हणणं थोड्याच वेळात. दोन शब्दात फक्त. कदम शेठ, कसं आहे, तुम्ही काम चांगलं करताय पण बोलायचं म्हणलं तर तुम्हाला धाडस होत नाही, परंतु तुम्हाला आता सांगायला लागेल माहिती. कदम साहेब नमस्ते.
नमस्ते.
किती दिवसापूर्वी आपण हा शेळी पालन चालू केलंय?
शेळीचा व्यवसाय हा 7-8 वर्षापासून मी चालवला आहे आणि अगदी व्यवस्थित सगळ्या पद्धतीनं जनावरांचा गोठा आणि शेळ्यांचा गोठा सांभाळण्याचं काम मीच बघतो.
साहेब, तुमची दुधाची डेअरी आहे, त्याच्यानंतर बाजूला HF गायचा स्वतःचा फार्म आहे. एवढं तुमच्या मागं व्याप असताना शेळी पालन करावं असं तुम्हाला का वाटलं?
शेळीपालन करायला म्हणजे गायांच्या दुधाच्या दरात जर कमी जास्त झालं तर शेळीपालनातून जे उत्पन्न मिळेल ते गायात टाकून सगळा खर्च भागवता येतो. ह्याच्यासाठी आपण शेळीपालनाचा व्यवसाय व्यवस्थितपणे पार.
साहेब, तुम्हाला महत्वाचा प्रश्न, जे नवीन तरुण शेळी पालनाकडे वळत असतात त्यांनी किती शेळ्यांना सुरुवात केली पाहिजे?
त्यांनी 5 शेळ्यापासून सुरुवात केली की नाही की एकदा धंदा सेट झाल्यानंतर ते 10-15ही पाळू शकतात, पण 5 शेळी आणि एखादं बोकड असलं तरी ते व्यवसाय करू शकतात, सुरू करतात.
सुरू करू शकतात. आणि सर, आपल्याला हे आता तुमच्याकडे जो माल आहे तो पंजाबी जातीच्या शेळ्या आहेत. आपल्या महाराष्ट्राच्या विशेषतः आपल्या दुष्काळी माण खटावच्या भागामध्ये हे सेट होतंय का?
होतंय. मी देशी शेळ्यापासून प्युअर बिटल ब्रीड बाहेरून आणून देशी शेळ्यापासून ही जात तयार केली. त्याच्यामुळं ह्याच्यात आजाराचं प्रमाण हे 99% कमी आहे. फक्त लसीकरण टाइम टू टाइम करणे बस, मर जर कधी होत नाही, फक्त लसीकरण एकदा व्यवस्थित झाल्यानंतर.
आता देशी शेळ्या आणि बिटल शेळ्यामध्ये फरक काय वाटतोय? कारण आपल्या ज्या देशी शेळ्या असतात त्यांची वजन वाढ आणि ह्यांची वजन वाढ याच्यामध्ये किती फरक आहे?
बराच फरक आहे. देशी शेळ्याचं बोकड एक 6-7 महिन्यानंतर व्यवस्थितपणे विकाय येतं, तसं हे 4 महिन्यातच त्याच्या एवढी ग्रोथ घेतं.
ओके.
हा, विक्रीसाठी
तर साहेब, एका आता ह्याला बिटल जातीच्या शेळ्यांना जुळी तिळी किंवा काय प्रमाण आहे याचं वेताचं?
ह्याचं 2 किंवा 3, ऍक्च्युली बिटल जातीला 2चंच प्रमाण जास्त आहे, पण हे क्रॉस ब्रीड असल्यामुळं 3चं प्रमाण बी ह्याच्यात जास्त प्रमाणात आहे.
ओके. तर याची विक्री तुम्ही कशी करता?
विक्री ऑनलाईन सेल, कर्नाटकचे माझ्याकडे गिरायक आहेत काय, ते डायरेक्ट किलोवरती घेऊन जातात. त्यांना 400 रुपये किलोने मी मागचा लॉट दिला होता. आता हा लॉट आम्ही शिनगारे इथं आपल्या इथलेच दादासो शिनगारे शेतकरी संघटनेचे बिजवडी शाखेचे अध्यक्ष आहेत, त्यांना हा लॉट आताचा त्यांना आपण सेल केलाय.
दादाचं शिनगारे. ओके.
हा
आणि ह्याच्यानंतर परत तुम्ही दुसरा लॉट उतरवणार आहे का?
हा, ह्याच्यानंतर आम्ही आमच्या आहे त्या शेळ्यांपासून परत त्याचं उत्पन्न करून परत ते लॉट तयार करणार.
ओके.
हा,
तर साहेब, तुम्हाला शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, हा व्यवसाय परवडतोय का? आणि जर आपल्या माण खटाव दुष्काळी भाग आहे, आपल्याकडे पाऊस पाणी नाही, तर एखाद्या तरुणानं जर असा जोड व्यवसाय म्हणून म्हणजे गाय पालनाला जोड व्यवसाय शेळी पालन केलं तर जमायसारखं आहे का?
आपल्या दुष्काळी भागाला ह्याच्यासारखा व्यवसाय दुसरा कुठलाच म्हणजे करू शकत नाही. ह्याच्या सारखा सोपा जरी काय खाया नसलं, एखाद्या झाडाचा पाला आणून जरी टाकला तरी हे 8-10 दिवस त्या पाल्यावरती जरी चालू शकतं ह्याचं उत्पन्न.
किंवा जे वेस्टेज मटेरियल असतं, आपण गाय पालनामध्ये कडवळ घेतलं एखाद्या ठिकाणी, थोडंसं निबार झालं, गाया खात नाहीत, तर हे असं म्हणजे वेस्ट जाणारं साहित्य सुद्धा.
हो, सगळा मटेरियल शेळ्या ठेवत नाही.
मित्रांनो, हे होते श्री निवास कदम. निवास सर, तुम्ही आमच्या माणदेश न्यूज चॅनलला माहिती दिल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं खूप खूप असं धन्यवाद. तर शेतकऱ्याच्या पोरांनो, तुम्ही एका व्यवसायावरती आधारित न राहता निवास कदम साहेबांसारखं तुम्ही शेळीपालन, गायपालन, कुक्कुटपालन असं छोटे मोठे व्यवसाय करू शकता. आणि ह्या व्यवसायाचे नवनवीन व्हिडिओ दाखवण्यासाठी आपली माणदेश न्यूजची टीम पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असते. अजूनपर्यंत तुम्ही जर आमच्या माणदेश न्यूज या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. कॅमेरामन दादासो सिंगारेसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, पाचवड.